हाय, हॅलो, नमस्कार. रेड चिली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत छान अशी मेथीची दशमी, एकदम मऊ अशी, सॉफ्ट एकदम, पाच ते सहा दिवस टिकणारी, प्रवासात नेण्यासाठी अतिउत्तम अशी दशमी आज आपण बघणार आहोत. ही दशमी आपण दही आणि लोणच्याबरोबर सर्व करू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेणार आहोत. त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत. एक कांडी लसणाची पूर्ण सोलून घेतलेली आहे आणि मिरच्याही धुवून घेतलेल्या आहेत. त्याची आता आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण मेथी धुवून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे मेथी आणि धुवूनही अगोदर घेतली, परत एकदा मी धुवून घेते. माती काही असेल तर ती निघून जाईल. आता धुतलेल्या मेथीमध्ये आपण गव्हाचं पीठ मिक्स करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. एक चमचा तीळ टाकणार आहोत आपण आणि एक चमचा ओवा. त्यानंतर आपण जी पेस्ट केलेली आहे मिरची आणि लसूणची ती पेस्ट टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला पाणी टाकून हे सर्व छान मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असा गोळा आपल्याला करून करून घ्यायचा आहे. आता आपण दशमी लाटून घेऊया. दशमी तुम्ही कुठल्याही साईजमध्ये लाटून घेऊ शकता आणि कशीही लाटू शकता. इथे मी पुडाची दशमी बनवते आहे, जेणेकरून ती सॉफ्ट राहते, प्रवासात सुद्धा टिकते. अशा प्रकारे मी दशमी लाटून घेतलेली आहे. आता आपण दशमी तव्यावर छान प्रकारे शेकून घेणार आहोत. दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस अशी दशमी शेकून घ्यायची आहे. शेकताना तुम्ही तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. अशा प्रकारे तेल सोडून मी छान दशमी शेकून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे सर्व दशमी मी बनवून घेतलेल्या आहेत. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशा प्रकारे मी सर्व दशम्या बनवून घेतलेल्या आहेत.
आपले सर्व दशम्या तयार झाले आहेत. आता आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशा दशम्या झालेल्या आहेत.